नमस्कार मित्रांनो, मी ऋषी खरात. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्र सरकारने इतर मागास वर्ग असेल, विमुक्त जाती असेल, भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना या ठिकाणी सुरू करण्यात आली. या योजनेअंतर्गत या विद्यार्थ्यांना वार्षिक 60,000 रुपये मानधन दिलं जाणार आहे. त्यासाठी शासन निर्णयसुद्धा या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. तो शासन निर्णय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो. जर तुम्हाला काही विचारायचं असलं तर व्हिडिओला कमेंट करा किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामचा ग्रुप दिला आहे, त्यावरती तुम्ही अजूनही जॉईन झाला नसाल तर त्यावरती जॉईन व्हा. त्यावरती डायरेक्टली तुम्ही आमच्याशी बोलू शकता किंवा तुमचे प्रश्न आम्हाला विचारू शकता. नक्कीच आमची टीम तुम्हाला त्वरित प्रतिसाद देईल. चला तर या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हा शासन निर्णय तुम्ही या ठिकाणी बघू शकता. इतर मागास वर्ग असेल, विमुक्त जाती व भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना लागू करण्याबाबत हा शासन निर्णय या ठिकाणी मित्रांनो 13 डिसेंबर 2023ला काढण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी काय काय बाबी या ठिकाणी अंतर्भूत करण्यात आलेले, कोण कोण विद्यार्थी पात्र असणारे, संपूर्ण माहिती आपण बघणार आहे. वसतिगृहात प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांसाठी सर्वात महत्त्वाची योजना आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेच्या धर्तीवर इतर मागास वर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती व विशेष मागास वर्ग या प्रवर्गातील विद्यार्थ्यांकरता योजना सुरू करण्यात आलेली आहे. अशी माननीय मंत्रिमंडळाने या ठिकाणी बैठकीत मान्यतासुद्धा देण्यात आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, जे विद्यार्थी वसतिगृहात म्हणजेच त्यांना हॉस्टेलला नंबर लागलेला नसेल किंवा वसतिगृहात प्रवेश मिळाला नसेल त्यांच्यासाठी महत्त्वाची सदर बैठकीत या योजनेला मान्यता देण्यात आलेली आहे. नंतर बघू शकता, सदर बैठकीमध्ये विविध विभागामार्फत देण्यात येणाऱ्या शिष्यवृत्ती आदी छात्रवृत्ती, वसतिगृह व वसतिगृहात प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांना देण्यात येणारा निर्वाह भत्ता, स्वाधार, स्वयं अशा विविध प्रकारच्या योजनांमध्ये तसेच यापुढे प्रस्तावित करणाऱ्या योजनांमध्ये एक समानता राहावी यासाठी सर्वकष धोरण निकष करण्याबाबत, म्हणजेच काय तर सर्व योजनांमध्ये या ठिकाणी सुसूत्रता आणण्यासाठी आणि एक समानता आणण्यासाठी महत्त्वपूर्ण योजनाही ठरणार आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, बैठकीत झालेल्या निर्णयानुसार इतर मागास वर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, मग त्यामध्ये बघा इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांकरिता निर्वाह भत्त्याची पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना कार्यान्वित असल्यामुळे सदर योजनेचा लाभ घेत असलेले विद्यार्थी या ठिकाणी भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजाचे विद्यार्थी वगळून, म्हणजेच काय तर जे विद्यार्थी स्वयं योजनेचा या ठिकाणी लाभ घेत असतील, पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजनेचा, ते विद्यार्थी यासाठी पात्र असणार नाही. नंतर बघा, या ठिकाणी सांगण्यात आलं आहे की विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी योजना लागू राहील, अशा प्रकारे सांगण्यात येते. म्हणजेच काय तर जे विद्यार्थी या ठिकाणी ऑलरेडी एखाद्या योजनेचा लाभ घेत असतील ते या ठिकाणी पात्र असणार नाही, या ठिकाणी सांगण्यात आलेलं. नंतर बघू शकता त्या संदर्भात महत्त्वपूर्ण हा शासन निर्णय दिला आहे. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी ही योजना लागू राहील, म्हणजे जर तुम्ही उच्च शिक्षण घेत असाल तर तुम्हालाही या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळू शकतो. नंतर बघा, आदिवासी विकासाच्या विभागात स्वयंयोजना व सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाची स्वाधार योजनेच्या धर्तीवर इतर मागास वर्ग विमुक्त जाती व भटक्या जमाती, इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांकरता निर्वाह भत्त्याची पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना कार्यान्वित असल्यामुळे सदर योजनेचा लाभ घेत असलेले विद्यार्थी या ठिकाणी भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजाचे विद्यार्थी वगळून आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रति जिल्हा 600 याप्रमाणे 21,600 विद्यार्थ्यांकरता ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना राबविण्यास मान्यता देत आहे. म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये 600 असे मिळून 21,600 विद्यार्थ्यांसाठी ही योजना राहणार आहे. नंतर भोजन, निवास, इतर शैक्षणिक सुविधा स्वतः उपलब्ध करून घेण्यासाठी खालीलप्रमाणे निश्चित केलेल्या विद्यार्थ्यांना आधार क्रमांक सलग असलेल्या बँक खात्यामध्ये थेट रक्कम, म्हणजेच काय तर DBTद्वारे त्या विद्यार्थ्याच्या खात्यामध्ये ही रक्कम डायरेक्टली टाकली जाणार अशा प्रकारे सांगण्यात येते. मग खर्च कशासाठी किती मिळणार बघा, मुंबई शहर, मुंबई उपनगर, नवी मुंबई, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड, नागपूर या ठिकाणी जर का उच्च शिक्षण विद्यार्थी घेत असाल तर त्यांच्यासाठी भोजन भत्ता 32,000, निवास 20,000 आणि निर्वाह भत्ता 8,000 असे मिळून 60,000 रुपये त्या विद्यार्थ्यांना मिळतील. इतर महसुली विभागीय शहरातील व उर्वरित गट क वर्गातील महानगरपालिकामध्ये जर उच्च शिक्षण घेत असाल तर भोजन भत्ता तुम्हाला 28,000 रुपये मिळेल, निर्वाह भत्ता तुम्हाला या ठिकाणी 15,000 रुपये, निर्वाह भत्ता सॉरी निवास भत्ता 15,000 आणि निर्वाह भत्ता 8,000 असे मिळून 51,000 रुपये मिळतील. इतर जिल्ह्यामध्ये जर तुम्ही उच्च शिक्षण घेत असाल तर भोजन भत्ता 25,000, निवास भत्ता 12,000 आणि निर्वाह भत्ता 6,000 असे मिळून 41,000 मिळतील. जर तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी उच्च शिक्षण घेत असाल तर तुमच्यासाठी भोजन आता भत्ता 23,000 मिळेल, भोजन भत्ता, निवास भत्ता 10,000 आणि निर्वाह भत्ता 5,000 असे मिळून तुम्हाला 38,000 रुपये मिळतील. त्यासाठी शासनाने 100 कोटीची इतकी तरतूद या ठिकाणी मान्यसुद्धा करण्यात आलेली आहे. सदर योजनेचा लाभ आणि कोणते विद्यार्थी घेऊ शकतील याचासुद्धा शासन निर्णय लवकरच येईल, तो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार. अशा प्रकारची ही ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना होती. भेटूया अशाच नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा.